धंद्यामध्ये कधी जातीवाद नाहीच आहे ना, धंदा सर्वांसाठीच आहे.
इथे कुठल्याही प्रकारचा जातीवाद करायचं कारण नाही.
बिझनेसमध्ये राजकारण कशाला खेळायचं? राजकारणी लोकांनी राजकारणच खेळायचं, त्यांचं काम आहे ते राजकारण. बिझनेसवाले लोकांचं कामच नाही ते.
हा विकास काम.
काही हिंदू हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम बस झालं म्हणा. आता दुसरे बी काही दोरी गोष्टी आहेत, त्यांच्याकडे बी लक्ष द्या, बरं होईल थोडंसं.
त्यामध्ये मुस्लिमांचं नाही गेले.
ते ते आपले म्हणजे ते आपलेच आहेत.
कॅमेरा सुरू होईल मग इकडं.
कुठे आहे ते? ते आपलेच आहेत.
तिथे जायका लिहिलेलं आहे ना.
हिंदू मुस्लिम काय
असं काही लिहिलं नाही, असं काही नाही.
गोड होता चहा?
गोड छान होता.
चांगला दुधाचा होता, कसा होता?
मीडियम दूध होता.
मस्त होता, क्वालिटी गोड.
बस बढिया.
का चाय बरं, तुमच्या दुकानावर जर असा बोर्ड लावला वरती, फक्त हिंदूंनी दुकानावर यायचं, चालेल का?
नाही, काय विषय नाही.
बाकीच्यांनी यायचंच नाही. लावाल का तुम्ही कधी बोर्ड तसा?
नाही.
फक्त हिंदूंनी यायचं, मुस्लिमांनी यायचं नाही.
नाही, असं काही नाही.
गोष्टी करू शकतो. तर मला वाटतं की जाती जातीच्या विषयावर धंद्याला कोणताही कोणी प्रॉब्लेम नाही आणला पाहिजे.
Thank you.
राजकारणाचे तुम्हीच त्यांना मोठं करता एकेकाला.
आमचं काम नाहीये त्यांचं मोठं
राजकारणाला तुम्हीच मोठं केलं. तिकडे जरांगे पाटलाला तुम्हीच उचलून धरलं, भुजबळला तुम्हीच धरलं, सगळे तुम्हीच.
व्यावसायिक म्हणून काय म्हणणं आहे?
तुमची कास्ट काय?
आम्ही एक भारतीय आहे.
मग तुम्ही भारतीय असून असा प्रश्न विचाराल, तुम्हाला भारतीयाचा अधिकार नाही ना तुम्हाला.
नाही, तुम्ही एक व्यावसायिक
विचारायचा तुम्ही हे म्हणजे तुम्ही हे हा इतके मोठे हे असं मनात विचार ठेवायचा नाही असते.
क्लिअर बोला.
तुम्ही आहे की नाही असा विचार जर लोकांच्या मनात टाकशाल तर उद्या हे होणारच आहे. अशी झकमारा करायचं नसते ना.
आता मी एक मुस्लिम आहे, पण मी एक महाराष्ट्रीयन मुस्लिम आहे. माझं नाव शेख मसिउद्दीन आहे. आता मी लहानपणापासून पाटील लोकांमध्ये, बौद्ध लोकांमध्ये राहिलेलो आहे, म्हणून माझी मराठी एवढी स्पष्ट आहे. आता मी जर असं असं जर ते कोणते आमदार ते मी त्यांना पा बघत बी नाही, त्यांच्याविषयी काही बोलत पण नाही, ते जाऊ द्या. आता मी जर असं जर विचार जर केला असता तर मी एका हिंदूच्या हॉटेलवर नाश्ता करायला आलो असतो का?
बौद्ध धर्माचे पण मुलं आपल्या शिवाजी महाराजांना मानतात, काही मुस्लिम बांधव पण आपल्या शिवजयंतीला येतात, आपले पण ईदच्या दिवशी त्यांना जे काय असं हा शुभेच्छा द्यायला जातात. ही
Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हा परिसर जो आहे तो छत्रपती Sambhaji Nagar शहरातील परिसर आहे. कॅनॉट प्लेस म्हणून याला ओळखलं जातं. आणि दिवसभर या ठिकाणी जे आहे ते मोठी गर्दी या ठिकाणी असते. म्हणजे इथं चहा, नाश्ता वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळतात. आणि इथं तरुणाई असेल किंवा मग शहरातले सुशिक्षित एज्युकेटेड लोक असतील या ठिकाणी काही खरेदी करण्यासाठी आणि त्याचबरोबर इथं चहा पाणी करण्यासाठी येत असतात. इकडे बाजूला आपण जर पाहिलं तर महागडे बुक स्टॉल असतील किंवा मोबाईलचे दुकानं असतील, सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते या ठिकाणी आपल्याला कॅनॉट प्लेसमध्ये पाहायला मिळतात. आणि हे ठिकाण आपण या ठिकाणी निवडलेलं आहे आणि त्याचं कारण असं आहे की मागच्या काही दिवसांपासून जे आहे ते आपल्याला राजकारणामध्ये ढवळाढवळ केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि राजकारण वेगळ्या पद्धतीने केलं जात आहे, धार्मिक पद्धतीने केलं जात आहे. आणि अ, त्यामुळे कुठेतरी वातावरण खराब होत आहे का, या सगळ्या गोष्टी आपण पाहू इच्छितोय. आणि मागच्या काळामध्ये म्हणजे कालच जे काही अहमदनगर म्हणजे म्हणजे आत्ताचा अहिल्यानगर त्या ठिकाणी सभा झाली ओवेसींची, त्यांची एकमेकांवर टीका करण्यात आली. आता दुसरं विधान जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे आमदार आहेत संग्राम जगताप यांचं विधान असं होतं की येणाऱ्या दिवाळी सणाला जे आहे ते प्रत्येक हिंदूंना हिंदूच्याच दुकानावरून जे आहे ते खरेदी करायची आहे, आपला पैसा जे आहे तो हिंदूंच्या दुकानामध्ये त्यांच्याच मिळकतीमध्ये गेला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. काही व्यावसायिक ते बोलायला तयार होतात का विचारायला विचारतो त्यांच्याकडून, काही कॉम्प्लिकेटेड त्यांच्याकडून प्रश्न विचारतो. अं, मराठी बोलेंगे या हिंदी? मराठी येत आहे तुम्हाला? मराठी येते ना? बरं. आता हे दुकान जे आहे या ठिकाणी आता मी कुठल्याही जातीचं असं माहीत नाही, मात्र तुम्ही काही एखाद्या व्यक्तीला ठराविक व्यक्तीला बंधन करू शकता की अमुक जातीच्या इथे या असं म्हणू शकता का?
नाही.
म्हणजे सगळ्यांना इथे यावं लागेल ना?
हा.
संग्राम जगतापांना ओळखता का राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचे आमदार आहेत अहिल्यानगरचे?
नाही.
नाही ओळखत आहेत. बरं, त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा जी काही दिवाळीची खरेदी करायची आहे ती खरेदी हिंदूंकडून करा, म्हणजे हिंदूंच्याच गा- गल्ल्यामध्ये किंवा मग खिशात पैसे जातील असं त्यांचं म्हणणं आहे. मग इथं कुठेतरी तुम्ही कुठल्या एखाद्या ठराविक जातीला म्हणजे समजा कॅनॉट प्लेस आहे ह्या ह्या सगळ्या प्लेसमध्ये कुठला तरी एखादा माणूस तुम्ही यायचं आणि अमुक जातीचे इथं चहा घ्यायला या असं म्हणू शकता का?
नाही.
नाही ना, सगळ्यांना येता येईल इथं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना येता येईल इथं असं यांचं म्हणणं आहे.
हा. हा.
दुसऱ्या व्यावसायिकात विचारतो त्यांना, त्यांचं काही म्हणणं आहे का, ते बोलायला तयार आहेत का? जर तुम्हाला उद्याच्याला असा आदेश निघाला एखाद्या इथल्या आमदाराकडून की बाबा तुमच्या दुकानावर फक्त हिंदूंचेच लोक आले पाहिजेत असं वाटलं तर तुम्हाला कसं वाटेल? तुमच्या व्यवसायाला काही फरक पडेल का?
पडेल ना, भरपूर फरक.
म्हणजे सगळ्या लोकांनी दुकानावर आलं पाहिजे का?
सगळ्या लोकांना आलं पाहिजे.
मुस्लिम असतील, हिंदू असतील, शीख असतील, ईसाई असतील, या सगळ्यांनी दुकानावर आलं पाहिजे का?
हो.
तर एखाद्या नेत्याने जर बंधन घातलं, हा
धंद्यामध्ये कधी धंद्यामध्ये कधी जातीवाद केलेलाच नाही ना. धंद्यामध्ये कधी जातीवाद नाहीच आहे ना. धंदा सर्वांसाठीच आहे.
हा मग इथे कुठल्याही प्रकारचं द- जातीवाद करायचं कारण नाही.
जातीवादाचा बिझनेसमध्ये राजकारण कशाला खेळायचं? राजकारणी लोकांनी राजकारणच खेळायचं. त्यांचं काम आहे ते राजकारण. बिझनेसवाले लोकांचं कामच नाही आहे ते.
हा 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 म्हणजे प्रत्येक जाती धर्माचे लोक इथे येऊ शकतात, म्हणजे तुमचं कुठल्याही प्रकारचं बंधन नाही वगैरे असं काही पाळत नाही.
येस येस. नाही, बंधन बिलकुल नाही.
म्हणजे एखादा व्यावसायिक आहे, अं, दुकानदार आहे समजा, त्यांनी हिंदूंच्या दुकानामधून खरेदी करावं असं सांगितलं गेलंय त्या अं, जगताप असतील, संग्राम जगताप, यावर काही सांगायचं आहे?
नाही, त्या त्यांच्यावर आपल्याला कमेंट करायची नाही, पण आपलं काम आहे की आपण कोणाचा जातीवाद नाही करू शकत. आपण बिझनेस लोक आहेत, तर आपण आपल्या पद्धतीनेच विचार करणार.
जी. कसा लागतो चहा? गोड आहे का चहा यांचा?
हां, गोड आहे ना.
बर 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 बर.
गुळाचा चहा आहे.
जर अं, तुम्हाला सांगितलं की तुम्ही हिंदूंच्या दुकानावर जा, दुसऱ्याकडे दुकानात जाऊ नका, असं जाल का तुम्ही?
नाही नाही, असं काहीच नाही आहे.
हम्म.
आपण जातीपात मी काही बघत नाही.
तुमची इच्छा आहे, तुम्ही कुठल्याही दुकानावर गेलं पाहिजे,
माझी इच्छा आहे. हां, मी इराणी चाय पण पितो, यांची पण पितो, मी कुठे पण जातो, मला काही असं हरकत नाही ना.
कुठेही जाऊ शकता तुम्ही, कोणाच्याही दुकानावर चहा पिऊ शकता.
हां. हो.
व्यवसायाकडे बघून अं, तुम्हाला असं काही जातीभेद करायचा नाही.
नाही नाही नाही, आता सध्या तरी तेवढी भयंकर परिस्थिती आलेली नाही की जातीवाद क करणं आता गरजेचंच आहे.
हम्म.
तसं काही औरंगाबादमध्ये, आपलं छत्रपती संभाजीनगरमध्ये काहीच नाही.
संभाजीनगरमध्ये नाही आहे.
<chuckles>
बरं. आणखी काही व्यावसायिक बोलतात का बघू. काय झालं दादा, कसा चालतो व्यवसाय आता सध्या? मंदी आहे सगळी, आज शनिवार आहे.
या दुकानावर जर ठराविक लोकांना यायचं ठरलं, तुम्हाला सांगितलं गेलं की ठराविक लोकांनी इथे यायचं, मग मुस्लिम असतील किंवा मग हिंदू असतील, असं वाटतं तुम्हाला दुकानावर आमच्या ठराविक लोक आले पाहिजे?
नाही, ठराविक नाही, कोणी पण येऊ शकतं.
कोणीच पण येऊ शकतो.
कोणी पण येऊ शकतं.
कुठलाही माणूस दुकानावर येऊ शकतो असं इथं म्हणणं आहे. काही तरुण आहेत, विचारतो त्यांच्याकडून. चहा घ्यायला काही पोरं आलेले आहेत, काही बोलतात का बघतो. कोण भाऊ, कोण हे बोलणार आहेत का? आ, कुठून आलात तुम्ही?
इथूनच Sambhaji.
Sambhaji Nagar. बरं बरं बरं. तुम्हाला जर सांगितलं उद्या हिंदूंच्या दुकानावर खरेदी करा, कराल का?
तसं काही नाही, कुठं नाही करू शकतो आपण.
कुठल्याही दुकानावर करू
कोणी सांगितलं म्हणजे आपण त्यांच्या म्हणण्यावर थोडी चालणार आहे. आपलं बी काही मत आहे की नाही?
नाही. आता राजकारणी लोक आहेत, आता संग्राम जगताप म्हणजे उघड भूमिका घेतली, आता नाव घ्यायचं काही हरकत नाही आपल्याला. संग्राम जगताप जगताप आहेत, अजित पवार गटाचे उमेदवार आमदार आहेत अहिल्यानगरचे. त्यांचं म्हणणं आहे दिवाळीच्या सणाला प्रत्येक हिंदूंनी हिंदूंच्याच दुकानावरून खरेदी केली पाहिजे, म्हणजे मुस्लिमांच्या खिशात एक रुपया जाऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे.
किती दिवस हिंदू मुस्लिम करत राहायचं, बाकीच्या गोष्टी पण पाहावं लागेल.
हा विकास काम
काही हिंदू हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम बस झालं म्हणा, आता दुसरे बी काही दुरी गोष्टी आहे त्यांच्याकडे बी लक्ष द्या, बरं होईल थोडंसं.
म्हणजे त्यामध्ये तुम्हाला जातीवाद दिसतो ह्या सगळे स्पष्ट आहेत.
हां, ते तर आहेच काय.
म्हणजे तुम्ही कुठल्याही दुकानावर जाऊ शकता असं तुमचं
आपलं जिथं आपलं व्यवस्थित वाटलं तिथं जाऊ शकतो त्याच्यात काय काही बंधन थोडी कोणाची.
जी. बंधन नाही, बंधन नाही असं म्हणा. काय चाललं बाबा?
काय नाही, काय आम्ही का हो, चहा घ्यायला.
कुठून आला तुम्ही, काय चाललंय? चहा घ्यायला? कुठून आले तुम्ही?
भेंडा, नेवासा तालुका.
नेवासा तालुका, बरोबर. चहा कोणाचा घेणार तुम्ही? हिंदूचा घेणार का मुस्लिमचा घेणार?
हिंदूचाच घेणार.
मुस्लिमचा नाही घेणार?
नाही घेणार.
का बरं?
नाही घ्यायचं आम्हाला.
हिंदूंचाच घ्यायचा.
हा, मग काय आपलं हिंदू हिंदू आपण
हिंदूंच्याच खिशात पैसे गेले पाहिजेत, मुस्लिमांचे नाही गेले.
जाऊ दे ना, काय ते ते आपले म्हणजे ते आपलेच आहेत.
कॅमेरा सुरू आहे मग इकडं.
कुठे आहे ते? ते आपलेच आहे तो, असं नाही जातीवाद तर करू नये.
व्यवसायामध्ये जातीवाद
व्यवसाय व्यवसाय तो चांगला चहा एखाद्याने दिला तर नाही पाहिजे, नाही पाहिजे.
व्यवसायामध्ये जातीवाद नाही पाहिजे. काय झालं मामा, चहा घेतला मस्त?
हो, छान.
कसा होता चहा तो? मस्त कोणाचा चहा होता?
एकदम छान होता. जायका चायवाला.
कोणाचा होता?
जायका.
नाही म्हणजे काय नाव लिहिलेलं होतं तिथं?
तिथे जायका लिहिलेलं आहे ना.
हिंदू मुस्लिम काय
असं काही लिहिलेलं नाही, असं काही नाही.
गोड होता चहा?
गोड छान होता.
चांगला दुधाचा होता, कसा होता?
मीडियम दूध होता.
मस्त होता, क्वालिटी गोड.
एकदम बस बढिया.
पुन्हा जाल का तिथं चहा प्यायला?
रोज चाललो आहे आम्ही.
कसला होता चहा? कसला होता चहा? कुठे मालक? हे का मालक? मालक, तुमचे चहाचं हॉटेल आहे, कसं चालतंय? गोड बीड तुम्ही काय भेसळ करता का नाही?
काही नाही भेसळ करत बाबा.
ओरिजिनल दूध आहे का ते?
हा, ओरिजिनल दूध.
कशाचं? म्हशीचं कशाचं दूध आहे?
म्हशीचं.
म्हशीचं आहे का?
हा, म्हशीचं.
पावडर आहे म्हणून सांगितलं त्यांनीच तुम्हाला.
नाही नाही, म्हशीचं आहे, पावडर कायचं आहे.
मग किती रुपयाला एक चहा विकता तुम्ही?
बारा रुपयाला.
सगळे दहाला विकता तुम्ही बाराला काय?
नाही, सगळेच बाराला विकतंय.
सगळेच बाराला विकता. काय नाव आहे तुमच्या चहाचं?
जायका चाय.
जायका. बरं, तुमच्या दुकानावर जर असा बोर्ड लावला वरती, फक्त हिंदूंनी दुकानावर यायचं, चालेल का?
नाही, काय विषय नाही.
बाकीच्यांनी यायचंच नाही. लावाल का तुम्ही कधी बोर्ड तसा?
नाही.
फक्त हिंदूंनी यायचं, मुस्लिमांनी यायचं नाही?
नाही, असं काही नाही. असं काय हा,
सगळ्यांनी आलं पाहिजे. एक व्यावसायिक म्हणून जर असं ठरलं, समजा संभाजीनगरच्या एखाद्या आमदारांनी सांगितलं तुम्हाला की उद्यापासून हिंदूंनी हिंदूंच्या दुकानावर जायचं, मुस्लिमांनी मुस्लिमांच्या दुकानावर जायचं, चालेल तुम्हाला?
नाही, असं नाही. कसं हा, व्यवसाय.
व्यावसायिक म्हणून नाही काय वाटतं तुम्हाला, मुस्लिमांनी मुस्लिमांच्या दुकानावर गेलं पाहिजे, हिंदूंनी हिंदूंच्या दुकानावर गेलं पाहिजे, असं वाटतं होऊ शकतं का? आता तुम्ही उभा आहे तिथं, नेहमी येत असाल.
एक व्यवसाय म्हणून नाही वाटत की नाही का असं काही झालं पाहिजे, कारण प्रत्येकाचा व्यवसाय आहे आणि प्रत्येक व्यवसायामध्ये एक असतं की आपण ह्या गोष्टीकडे लक्ष देणं की हिंदूंनीच हिंदूच्या दुकानात जावं, हे जरा मला तरी वाटतं की थोडंफार, जास्त नाही पण थोडंफार तरी चुकीचं वाटतं असं.
संकुचित वाटतं जरा.
हां
म्हणजे व्यवसायामध्ये आता काय आहे, आम्ही ठीक आहे, प्रत्येक जाती धर्माचा त्यांचा त्यांच्या पद्धतीने त्यांच्या जातीचा अभिमान असला पाहिजे, हा असला पाहिजे, असायला पाहिजे आणि आहे सुद्धा.
हां प्रत्येकालाच आहे.
मात्र कुठेतरी व्यवसायामध्ये खोडा घालणं किंवा मग राजकारण करणं हे कुठेतरी योग्य वाटतं का?
नाही, हे योग्य नाही आहे, कारण हां प्रत्येक जणाला आपापलं स्वातंत्र्यता आहेच की आपण आपल्या मनाने कुठं पण जाऊ शकतो, कोणत्या पण दुकानात खरेदी करू शकतो, सगळ्या गोष्टी करू शकतो.
म्हणजे प्रत्येक जण जाऊ शकतो त्या
तर मला वाटतं की जाती जातीच्या विषयावर धंद्याला कोणताही कोणी प्रॉब्लेम नाही आणला पाहिजे.
Thank you.
Thank you.
तरुणाईचं सुद्धा असंच म्हणणं आहे की बाबा, आणि व्यावसायिकांचं स्पष्ट म्हणणं आहे, व्यावसायिक हा प्रामाणिक न्यूट्रल असतो आणि त्याचा काही घेणं देणं नसतं त्यांना, दोन रुपये कुठून मिळतात हे बघण्याची सगळ्यात महत्वाची त्यांची मुद्दा असतो महत्वाचा. आणखी काही व्यावसायिक बोलतात का बघतो. अं, काय चाललंय, कसं चहा भाई, अमृततुल्य श्री, आज काय चणचण आहे काय, शनिवारमुळे बंद आहे का काय?
नाही, आमची थोडी नवीन ओपनिंग आहे तिकडे.
नवीन ओपनिंग आहे का? बरं बरं. किती दिवस झालं सुरू करून?
दीड महिना झाला, दोन महिने दोन.
दीड महिने झाले. बरं, कसं आहे व्यवसायामध्ये आता हे विक्री कमी जास्त सेट व्हायला थोडा वेळ लागणार आहे, मग असं काही बोर्ड वगैरे लावलाय का मागे की तुम्ही फक्त हिंदूंनी यायचं, फक्त मुस्लिमांनी यायचं?
हो लागेल.
नाही ना, मग कोणी येऊ शकतं ना दुकानावर.
नाही. हो.
जर एखाद्या आमदाराने इथल्या संभाजीनगरच्या ठरवलं आता की तुमच्या दुकानावर फक्त मुस्लिम आले पाहिजेत, तुमच्या दुकानावर फक्त हिंदू आले पाहिजेत, असं चालेल तुम्हाला एक व्यावसायिक म्हणून?
नाही चालणार. नाही, तो व्यवसाय आहे ना, तर असं नाही चालणार, सगळे आले चालेल.
हां, सगळे आले पाहिजेत. आणि व्यवसायामध्ये तसं काही चाललं नाही पाहिजे.
नाही चालणार.
यांचं नवीन सुरुवात आहे त्यांची आणि नवीन सुरुवात करत असताना तेही टिकून आहेत. त्यांचंही स्पष्ट म्हणणं आहे की बाबा हिंदू हिंदू काय व्यवसायामध्ये असलं नसलं पाहिजे, जातीचा अभिमान, धर्माचा अभिमान असला पाहिजे.
तुम्ही मात्र असे प्रश्न विचारून लोकांना संभ्रमात टाकू नका.
काय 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 म्हणणं काय नाही सांगा ना, तुमचं काय म्हणणं आहे?
पत्रकाराचं काम सवांग पत्रकारिता करा. हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम तुम्ही जास्त केलं.
नाही, आम्ही काय केलं, आम्ही काय
माझं तर असं मत आहे, पत्रकार बंधूंनी जास्त जातीवाद आणि हिंदू मुस्लिम करूच नका ना तुम्ही.
नाही, आम्ही आम्ही काय जातीवाद केला, आम्ही काय
हे धंदेवाले लोक आहेत.
नाही नाही आम्ही नाही करत, आम्ही नाही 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 आमच्या मनाने नाही करत आहे आम्ही, करणार नाही, आमच्या मनाने नाही करत.
हो, कृपा करून तुम्ही एक करा, हिंदू मुस्लिमची तुम्ही जास्त हे करू नका.
नाही नाही आम्ही काय करत नाही, आम्ही काय करत नाही, आम्ही काय केलंय, नाही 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 आम्ही
याच्यामध्ये तुम्ही फक्त व्यवस्थित हे पत्रकार बंधूंना कृपया विनंती आहे, सवंग पत्रकारिता करा.
ऐका ना, आम्हाला चुकी नाही नाही आम्हाला चुकीचं ठरवू नका, आम्हाला चुकीचं ठरवू नका.
सवंग हिंदू मुस्लिम करून तुम्ही लोकांना का बिथरवता? हिंदू मुस्लिमाचे हिंदूचा मुस्लिमाची वाद नाही, मुस्लिम बिचारे चांगले त्यांचा वाद नाही.
लोकांचं काय म्हणणं आहे? हा बिलकुल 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 आमचंही तेच म्हणणं आहे.
ह्या गोष्टी पाळा तुम्ही. हे प्रश्न विचारून तुम्ही राजकारणी ते सोडून द्यावं, राजकारणाचे तुम्हीच त्यांना मोठं करता एकेकाला.
नाही, राजकारणी लोक करतायत ना तसं राजकारण. नाही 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 आमचं काम नाहीये त्यांचं मोठं करायचं.
राजकारणाला तुम्हीच मोठं केलं, तिकडे जरांगे पाटलाला तुम्हीच उचलून धरलं, भुजबळला तुम्हीच धरलं, सगळे तुम्हीच उचलून धरता आणि तुम्हीच खड्ड्यात घालता. फक्त
नाही, आमचं काम आहे ना, जर तुम्ही बोलले तर लोकांना दाखवायचं काम आहे आमचं.
सत्य दाखवा, सत्य दाखवा.
हां
पण हे जे आहे ना जास्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असं करून आणखी
नाही, कसं राजकारण चाललंय हो, आमची आमची मजबुरी आहे.
मजबुरी नाही, फक्त एवढे करा.
Thank you. काय चाललंय, कसं मस्त आहे का हे नाश्ता वगैरे कसं आहे मस्त? हा चॅम्पियन आहे का? कसला चॅम्पियन आहे? हा ए यार इकडे ना, चॅम्पियन पळून चालला काय? काय कसं काय नाही, कसं काय लागतंय हे? मस्त लागतंय.
हा, मस्त आहे ना.
म्हणजे काय लिहिलंय का याच्यावर? काय हिंदू मुस्लिम काय लिहिलंय का?
नाही तर
नाही नाही. कुठल्या दुकानावर घेतलं हे सगळं?
तुमचं दुकान आहे?
हा हा राष्ट्रवादीचे आमदार आहेत, काय नाव आहे त्यांचं? संग्राम जगताप. ओळखता का अजित पवारांचे?
नाही.
नाही ओळखत. त्यांचं असं म्हणणं आहे की येत्या दिवाळीमध्ये प्रत्येक मुस्लिमांनी मुस्लिम हिंदूंनी मुस्लिमांच्या दुकानावर जाऊ नये, हिंदूंनी हिंदूंच्याच दुकानावर जावं, त्यांच्या खिशातले पैसे हिंदूंच्याच गल्ल्यामध्ये गेले पाहिजेत, असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला वाटतं का की आपण फक्त हिंदूंच्या दुकानावर गेलं पाहिजे, मुस्लिमांनी मुस्लिमांच्या दुकानावर गेलं पाहिजे, असं वाटतं?
नाही.
नाही. कुठे जाऊ शकता तुम्ही?
हा.
जायचं तुम्हाला?
हा.
म्हणजे मी म्हणतो म्हणून नाही, तुमचं काय म्हणणं आहे त्यावर?
हा. नाही, जायचं पाहिजे ना.
सगळ्याच दुकानावर गेलं पाहिजे.
हा, आपला भारत आहे हा, तर कशाला येणार, कारण मग यावा देवा करायचा.
हां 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 भारत सर्व धर्म समभाव आहे म्हणून.
हा.
हा व्यावसायिकांचं काय म्हणणं विचारतो, कसे कशात तळले ते? कशा तेलात का डालड्यात? हा कसल्या डालड्यात तळले का? हा हा तेलात तेलात इथे ना पुढे या ना.
नाही ना, येतं आम्हाला मालकाने येतं उभं राहा.
बर, आता हे काय काय याच्यामध्ये काय खिचडी राईस आहे?
आहे तांदूळ आहे
बर बर बर. किती रुपयाला एक प्लेट असते?
चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला एक प्लेट. बर बर. किती कटते म्हणजे किती व्यवसाय मग सगळ्या सकाळपासून किती जाते तांदूळ किलो?
ते आमचं प्रश्न आहे, तुम्हाला सांगून काय फायदा?
मग सांगा ना काय होतं विकायला, किती दिवस जाते?
अरे प्रश्न आहे म्हणाल ना सर.
बरं ठीक आहे, चालतं, काय हरकत नाही. फार मोठी गर्दी असते आज शनिवारी, म्हणून थोडी कमी आहे का आज?
नाही नाही, दररोज राहते आमच्या गर्दी.
मग रविवारी पण असते का?
हा, दररोज जास्त असते, असं बोलायला टाइम नसते आमच्याकडे रविवारी तर बिलकुल कतई.
बर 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 बर. <laughs> नाही नाही, मला विचारायचे एक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे आमदार आहेत संग्राम जगताप, त्यांचं असं म्हणणं आहे येणाऱ्या दिवाळीमध्ये प्रत्येक हिंदूंनी हिंदूंच्याच दुकानातून खरेदी केली पाहिजे, मुस्लिमांच्या दुकानावर जाऊ नये, असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं एक व्यावसायिक म्हणून काय म्हणणं आहे?
तुमची कास्ट काय?
आम्ही एक भारतीय आहे.
मग तुम्ही भारतीय असून असा प्रश्न विचाराल, तुम्हाला भारतीयाचा अधिकार नाही ना तुम्हाला.
नाही, तुम्ही एक व्यावसायिक
असा विचारायचा तुम्ही म- हे म्हणजे तुम्ही हे हा इतके मोठे हे असं मनात विचार ठेवायचा नाही असते.
नाही नाही बोला ना, काय क्लिअर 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 बोला, क्लिअर बोला.
तुम्ही आहे की नाही असा विचार जर लोकांच्या मनात टाकशाल तर उद्या हे होणारच आहे. अशी झकमारा करायचं नसते ना.
नाही नाही, मग आम्ही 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 करत नाही ते, आम्ही तुमचा विचार करायला.
मग तुम विचारच घ्यायचा नाही. ते आता ते माणूस कुठे जाऊन कुठे झक मारू, आपल्याला काही विषय घ्यायचा नाही. असा विचार मनात लोकांच्या येते. आता मग मी उद्या येईन, मी जाय नाही मुसलमानाच्या दुकानावर, असे विचारल्यानं मनात विचार येते तर असं विचारायचं नसते.
हां नाही नाही, एक लोकप्रतिनिधी जर म्हणत असेल की प्रत्येक हिंदूंनी हिंदूंच्या दुकानावर जा, याबद्दल तुमचं एक व्यावसायिक म्हणून काय म्हणणं आहे?
मग त्याचं चुकीचं म्हणणं आहे.
चूक आहे त्यांचं. मग हेच म्हणतोय आम्ही, आम्ही हेच म्हणतोय की त्यांनी चूक आहे.
हा, मग तुम्ही हे ते ते जेव्हा बोलतात ना तेव्हा तुम्ही हे म्हणायला लागते तुम्ही भारतीय नागरिकांना, तेव्हाच गुण तुम्ही हे म्हणायला लागते की हे तुमचं चुकीचं आहे.
नाही, लोकांना कळलं पाहिजे ना, लोकांना कळ
मात्र तुम्ही हे असे चार चौकात येऊन विचारायले, अरे मग तुम्ही भारतीय नागरिक ना का?
नाही, लोकांना विचारलं पाहिजे ना. अरे वा, लोकांना विचारलं पाहिजे. बिलकुल आहे,
असे प्रश्न विचारायचे नसते तर.
नाही बिलकुल आहे.
आता सांगा बरं, आता आमच्या गावात किती हिंदू मुस्लिम मित्र आता आम्ही ताटात खाल्लेला, अशाने ते सम आमच्या दोघात हे होणार नाही का?
हम्म, वाद निर्माण होते, नाही व्हायला नाही पाहिजे, आम्ही तेच म्हणतोय ना.
वाद निर्माण होते. मात्र व्हाय नाही पाहिजे हो सर.
मग
मात्र तुम्ही जर अशी विचारायला या येशाल ना, आता समजा इथे एक मुस्लिम नाही, हा जर असलं ना तर तुम्हाला हाणलं असतं की नाही त्यांना मुस्लिमान असे वाद निर्माण करा, हाणलं असतं तुम्ही, ते बी भारतीय आहेत, हाणलं असतं.
कोण हाणला असेल? कशामुळे आम्हाला हाणायचे? नाही नाही नाही, काय नाही हाणायचं.
आमच्या इकडे येऊन बघा ना, हाणत नाही ना दुसरं.
संग्राम जगताप म्हणणार तुम्ही हाणलं का संग्राम जगतापला? नाही कोणी हाणलं.
अरे तर मग ते त्याच्या मीटिंग मध्ये सभेत बोलले ना, असे खुल्यावर बोल- हा मग खुल्यावर बोलला म्हणा, असे चौकात येऊन बोला म्हणा ना, ते काय खाय हे करणार गेले.
सभेत नाही, जाहीर बोलले ते, जाहीर बोलले.
अरे जाऊ दे आता सर, धन्यवाद तुमच्यामुळे आम्हाला कस्टमर करायचं.
त्यांचे वाद आहे ते तिथं आणि त्याचं म्हणणं आहे म्हणजे त्याला सं संतापून गेला तो. त्याचं असं म्हणणं, भैया दादा इकडे, त्याचं असं म्हणणं आहे इथं वाद घालू नका, आमच्या वाद. आता ते बोलण्याचा स्पष्ट मला अर्थ कळला की इथं वाद घालू नका, विनाकारण ते जाती ओपन होतील आणि आमच्या व्यवसायाचं गो- गोंधळ उडून जाईल, असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. माझं काही म्हणणं नव्हतं, मला फक्त विचारायचं आहे. आणि शेवटी त्याच्या बोलण्यामधून सुद्धा तोच अर्थ निघाला की अशा प्रकारे वक्तव्य करून वातावरण खराब करू नये आणि जाती जातीत तेढ निर्माण करू नये, आम्ही एक व्यवसाय आहोत असं त्याचं म्हणणं होतं. आणखी काही व्यावसायिक आहेत, तरुण आहेत, काय बोलतात? काय चाललं? कुठून आले तुम्ही?
इथलंच आहे मी.
कुठल्या संभाजीनगर?
हो सर.
बरं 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 बरं. काय व्यवसाय करता तुम्ही?
माझं स्क्रॅपचं दुकान आहे.
स्क्रॅप म्हणजे भंगार खरेदी करणं.
हो.
बरं बरं बरं. आता इथं काय चहा घ्यायला आले?
हा, नाश्ता वगैरे करायला आलो होतो.
कुठं जाणार नाश्ता करायला?
केला आता नाश्ता केला, आता निघतच होतो तो बघत होतो काय चाललं काय नाही.
बरं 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 बरं. काही नाही, आम्ही विचारायला आलो होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत संग्राम जगताप, त्यांचं म्हणणं आहे की बा मुस्लिमांनी हिंदूंनी हिंदूंच्या दुकानावर खरेदी केली पाहिजे, दिवाळीचा सण आहे आता, मुस्लिमांच्या दुकानावर जाऊ नका, असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काही म्हणायचं आहे यावर? एक व्यावसायिक म्हणून तुम्ही सुद्धा क्रॅपचा व्यवसाय करता, काय म्हणणं आहे तुमचं?
हे बघा, आता इथं जे आहे तर वडापाववाले जे आहे, वडा आता वडापावची जे हॉटेल राहती त्या हॉटेलवाले हॉटेलवाल्याकडे जे ते पाव येतात, ते पाव जे आहे तर कोणा अब्दुल रहीम कोण येतात, अब्दुल अझीम कोण येतात.
हम्म. हम्म.
हां, आणि जर अब्दुल अझीमनं त्यांना जर पाव दिले नाही तर त्यांचा व्यवहार चा व्यवसाय चालणार आहे का?
बरोबर.
आणि जर त्यांनी जर अब्दुल अझीम कोण पाव घेतले नाही तर अब्दुल अझीमचं घर धाकणार आहे का?
हम्म. नाही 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 नाही.
तर म्हणण्याचा अर्थ हेच आहे, हे जे आहे तर एकदम चुकीचं बोलणं आहे. आता मी एक मुस्लिम आहे, पण मी एक महाराष्ट्रीयन मुस्लिम आहे. माझं नाव शेख मसिउद्दीन आहे. आता मी लहानपणापासून पाटील लोकांमध्ये, बौद्ध लोकांमध्ये राहिलेलो आहे, म्हणून माझी मराठी एवढी स्पष्ट आहे.
जी.
आता मी जर असं असं जर ते कोणते आमदार आहे ते मी त्यांना पा बघत बी नाही, त्यांच्याविषयी काही बोलत पण नाही, ते जाऊ द्या.
हम्म.
आता मी जर असं जर विचार जर केला असता तर मी एका हिंदूच्या हॉटेलवर नाश्ता करायला आलो असतो का?
हम्म. हम्म.
जेवढे मोठे झाले त्यांनी तेवढे विचार पण मोठे करायला पाहिजे. एवढी एकदम खालचेपणाने विचार नाही करायला पाहिजे ते कोण आमदार आहे काय, तसं काय राहत नाही.
हम्म.
जातीवाद आपल्या तुमच्या मजामध्ये जे आहे तर जातीवाद काहीच नाही निर्माण करणारे तेच लोक आहे जे म्हणणार आहे ना असं की हिंदूने हिंदूकडे जावं, मुसलमानांनी मुसलमानाकडे जावं,
जी.
आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी
आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी, दुसरं काहीच नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता दे आता जे देश आहे ते आमचा पण देश आहे, इथले आम्ही नागरिक आहे, आम्ही भारतीय आहोत ना, आमच्याकडे तर अजिबात नाही.
जी. तुम्ही भारतीय आहात, जातीभेद चालणार नाही. मग आता हिंदूंच्या दुकानावर तुम्ही नाश्ता करायला आले?
हा, काहीच नाही.
बिलकुल.
त्यांना मराठी बोललो, मराठीत त्यांनी मला न नमस्कार केला, मी त्यांना नमस्कार लोक, आमचं काही तसं काहीच नाही, आम्हाला काही घेणदेण नाही आहे जातीवादाशी. एक व्यव व्यावसायिक माणूस आहे आणि कधी जातीवाद आतापर्यंत केलं नाही, आणि जर केलं असतं तर मला एवढी मराठी चांगली बोलायला आली नसती.
जी.
मला एवढं माहित नव्हतं की एवढं मोठ मोठे माणसं.
काय चाललंय दादा? चहा घ्यायला आला होते?
येस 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 नक्की.
बर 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 कुठून आहे तुम्ही?
मला असं वाटतं, मी संभाजीनगरचाच आहे प्रॉपर. मला असं वाटतंय की कोण वक्तव्य केलेलं हे अजून मी काय न्यूजमध्ये बघितलेलं नाही, पर परंतु ज्यांनी कोणी पुढाऱ्यांनी वक्तव्य केलं असेल, मला असं वाटतं फक्त ते हिंदूच्या मतदारावरच निवडून आले असतील असं नसेल, त्यांना एक का असो ना दुसऱ्या जाती धर्माचं मतदार हे पडलेलं असेल आणि फक्त प्रकाश झोतात येण्यासाठी किंवा आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी हा केलेला निव्वळ प्रयत्न असेल असं मला वाटतंय. आपण पण मुस्लिमांकडून घेतोच ना, आपले फळ विक्रेते असेल काय असेल असं आहे. आणि ज्या ठिकाणी जातीभेद करायचा असेल म्हणजे फक्त आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी हा केलेला प्रयत्न असू शकतो, असं माझं असं म्हणणं आहे.
बरं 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 तुम्ही आता <clears throat> सगळ्या लोकांना आवाहन कराल का की बाबा असं काही नाही, जातीभेद कुणी सांगत असेल म्हणून काही एकमेकावर येऊ नका किंवा मग कुणी कोणाच्या दुकानावर जायचं नाही, असं काही चौकटी पाळू नका, असं काही सांगाल?
नाही, माझं असं म्हणणं आहे की व्यावसायिकदृष्ट्या हा व्यवसायच राहिला पाहिजे. जिथं राजकीय द्वेष करायचं तिथं राजकीय द्वेषच केला पाहिजे. आणि बाकी महाराष्ट्रातलं सध्या बघतो बघायला गेलं तर पहिलेच वातावरण खूप जातीय भेदामुळे दूषित झालेलं आहे. अहो शहरात तरी ठीक आहे, पण ग्रामीण भागाकडे गेल्यावर तर खरंच माणूस कटिंगच्या दुकानावर जात नाही, दुसरे कोणाकडून दुसऱ्या जाती धर्माकडून काही घेत नाही. तर हे बदलायला पाहिजे ना. यापूर्वी एक दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रात हे असं नव्हतं, सर्व जाती धर्मभाव समभाव होते. हां, बौद्ध धर्माचे पण मुलं आपल्या शिवाजी महाराजांना मानतात, काही मुस्लिम बांधव पण आपल्या शिवजयंतीला येतात, आपले पण ईदच्या दिवशी त्यांना जे काय असो शीख हा शुभेच्छा द्यायला जातात.
शुभेच्छा द्यायला जातात.
ही सगळी गोष्ट आहे. आणि फक्त मित्रामित्रात द्वेष निर्माण होते. आज मित्र पण मैत्री, जो जुना मित्र असेल तो पण बोलताना नीट बोलतोय, पण मनात राजकीय द्वेष निर्माण झालेला आहे.
जी
हे व्हायला नाही पाहिजे. आणि फक्त स्वतःची राजकीय पुढे, मी काय कोणत्या पक्षाचा तसं हे नाही आहे, पण एक असं व्हायला नाही पाहिजे पुढील चालून, असं माझं प्रामाणिक मत आहे.
जी धन्यवाद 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 धन्यवाद. काही व्यावसायिकच बोलतायत का बघतो. कसं काय मस्त बाबा, सगळंच मानलं इथे त्यांनी. खिचडी आहे इकडं, इथं मस्त भजे आहेत, इथं राईस आहे आणि राईसमध्ये सगळे कलर आहेत, हिरवा आहे, इथं भगवा आहे, केसरी, सगळे कलर आहेत, व्हाईट आहे, सगळे सर्व सर्व धर्म समभावाची इथं खिचडी आहे, सगळे कलर आहेत इथं. आणि इथं सुद्धा काही बंधन नसेल विचारतो तरी सुद्धा, जर उद्यापासून तुम्हाला सांगावं लागलं की दुकानावर आमच्या मुस्लिमांनी यायचं नाही आणि हिंदूंनीच यायचं, असं काही सांगाल तुम्ही?
नाही नाही,
नाही सांगाल.
आधी अजिबात नाही.
व्यवसाय म्हणून कोणालाही बंधन नाही.
व्यवसाय म्हणून काहीच बंधन नाही, कोणीही या, सगळ्यांना.
आता सांगितल्याप्रमाणे मी काही इथं संभ्रम पसरवत नाही. एका पॉलिटिकल लीडरनं असं म्हटल्यामुळे जाणीवपूर्वक मजबुरीने आम्हाला इथे यावं लागतं व्यावसायिकांकडं, कारण व्यावसायिक हे सगळ्यांवर अवलंबून असतात. इथं ते कोणालाही बोर्ड असा लिहून, म्हणजे माझ्या वयाच्या आतापर्यंतच्या काळामध्ये कुणीही असं बोर्ड लावल्याचं आम्ही पाहिलं नाही. येणाऱ्या काळामध्ये असे बोर्ड लावायची वेळ आली तर अत्यंत दुर्दैव आहे. म्हणून व्यावसायिकांना विचारण्यासाठी या ठिकाणी आलो. संग्राम जगतापांनी जाहीरपणे असं म्हटलं की हिंदूंनी हिंदूंच्याच दुकानावर जावं आणि दुकानावरून खरेदी करावी असं त्यांचं म्हणणं आहे. मी भविष्यामध्ये आणखी दुकानामध्ये जाईल तिकडं व्यापाऱ्यांकडं, तिकडे सुद्धा विचारेल. मात्र अशा सगळ्या गोष्टीत एखाद्या पॉलिटिकल लीडरने तुम्हाला सांगितलं असं असं करा तर तुम्हाला काही मान्य असेल ते नाही?
नाही नाही, अजिबात नाही.
व्यावसायिक म्हणून त्यांना काहीच मान्य नाही या सगळ्या गोष्टी. सगळ्या जाती धर्माचे लोक येऊ शकतात आणि त्यांच्याकडून खरेदी करू शकतात. फार मोठ्या अं, जिकरीनं ताकदीनं हे व्यवसाय उभारले जातात. वर्षानुवर्षे लागतात तिथं उभा करायला, आपलं नाव कमवायला, पैसे कमवायला वेळ लागतो आणि कुठेतरी अशा प्रकारचे स्टेटमेंट आल्यामुळं व्यावसायिक आ- अडचणीत येतात, धोक्यात येतात. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून कुठेतरी व्यवसाय धोक्यात आणण्याचा हा सगळा प्रकार आहे का, असा संभ्रम, असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाल्यामुळं या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.